ये मेरे सामने आ रहे तो मैं क्या करूँ? सुधीर भाई मेरे पास है।
मी लक्ष्मण यादवराव शिंदे, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचा शहर जिल्हाध्यक्ष आहे.
बरं, काय नेमकं निवेदन आहे आणि का निवेदन दिलं?
निवेदन याच्यासाठी देतोय की मराठा आरक्षणाचा जो विषय चालू आहे, आरक्षणाबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही, पण मनोज जरांगे यांनी जे जाती जातीमध्ये जे तेढ निर्माण केलेली आहे, देवेंद्र फडणवीसांना आमचे जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत तीन मिनिटात त्यांना संपवून टाकेल, हे जे काही भाषा बोललेली आहेत, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे जे वक्तव्य त्यांनी केलेले आहेत. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, छगन भुजबळ साहेब असतील, यांच्याबद्दलही अपशब्द वापरलेले आहेत. महाराष्ट्राचे म्हणजे मराठवाड्याचे डिव्हिजनल कमिशनर जे आहेत त्यांच्याबद्दलही त्यांनी अपशब्द वापरलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्याबद्दल अपशब्द वापरलेले आहेत. दोन तीन समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि महाराष्ट्राची जी शांतता आहे ती कुठेतरी त्यांना पेटवायची आहे या माध्यमातून, म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा, अल्पसंख्याक मोर्चा, महिला मोर्चा, ह्या सर्व जे काही आमचे मोर्चा आणि आघाड्या आहेत, आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि दोन दिवसापासून विविध पोलीस स्टेशनमध्ये, शहराच्या विविध पोलीस स्टेशनमध्ये सर्वांनी तक्रारी दाखल केलेल्या आहेत. त्या तक्रारीचा माननीय आयुक्त साहेबांनी त्याचा सखोल चौकशी करावी आणि I P C ॲक्टनुसार मनोज जरांगे यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी आमची सर्वांची मागणी आहे.
ओके.
मांग हमारी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाति मोर्चा, कामगार मोर्चा, अल्पसंख्याक मोर्चा, महिला मोर्चा, सब समाज बांधव से हम माननीय पुलिस आयुक्त साहब को जो निवेदन देने को आए, मराठा आरक्षण के संदर्भ में जो आंदोलन चल रहा है और वो आंदोलन करते जो मनोज जरांगे जो है, उन्होंने महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब, महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब, छगन भुजबल साहब, इनके इनको गाली गलौज करना, अर्वाच्य भाषा में बात करना और हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री और हमारे नेता देवेंद्र जी फडणवीस साहब को तीन मिनट में ख़त्म कर दूंगा और जाति जाति में जो तनाव बढ़ाने का काम कर रहे हैं, तो वो उनके खिलाफ में हम पूरे मोर्चा आघाड़े सब मिलके हम आज माननीय पुलिस आयुक्त साहब को निवेदन देने को आए कि उनके उनके ऊपर I P C act अनुसार कार्रवाई होना चाहिए.